नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि Rojachach Kahi Bahi या आपल्या गप्पांच्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. कालचा सोहळा सगळ्यांनी पाहिलेला असेल. विश्वचषक जिंकल्यानंतर, क्रिकेट विश्वचषक T20 2024 जिंकल्यानंतरचा जो आनंद, जो जल्लोष आपण सगळ्यांनीच टीव्हीच्या माध्यमातून घरी बसून का असेना आपण अनुभवलेला आहे. आणि तो सगळा आनंद पाहताना खूप भरून येत होतं. काय लहान, काय मोठं, काय तरुण, काय म्हातारा, काय श्रीमंत, काय गरीब, कोणती जात, कोणता धर्म, काहीही तिथे मॅटर करत नव्हतं. तिथे फक्त एक होतं की आमच्या हिरोंचं आम्हाला एकदा तरी हिरोंना पाहता यावं आणि त्याच्यासाठीची जी धडपड, त्यांना अभिनंदन करण्यासाठीचे जे जमलेलं ते सगळं लाखोनी तिथे जे पब्लिक होतं ते पाहून खरोखरच खूप मनापासून आनंद होत होता आणि भरून येत होतं. आणि असं वाटत होतं की राजकारणामुळे जे काही मळभ साठलेलं होतं, जाती जातींमध्ये दुरावा, जाती धर्म, जे काय जातीव्यवस्था असेल, आपली वर्णव्यवस्था असेल किंवा जी आर्थिक व्यवस्था असेल, त्याच्यामुळे जी एक तेढ आपल्या समाजामध्ये आपल्याला जाणवत होती, पण ती नाही आहे हे पाहून मला खरंच खूप मनापासून समाधान वाटलं की एक क्रिकेट ही एक गोष्ट अशी आहे की जी आपल्या सगळ्यांना एका पातळीवरती आणून ठेवते. आपण तिथे सगळे क्रिकेटचे फॅन असतो, माणूस असतो, बाकी कशालाही काहीही अर्थ राहत नाही. आणि हे सगळं पाहताना मला एक गोष्ट जाणवली की विश्वचषक विजेते क्रिकेटर म्हणून फक्त त्यांच्याकडे न पाहता आजच्या तरुण पिढीने त्यांना आयडॉल म्हणून जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा त्यांचं माणूसपणसुद्धा तुम्ही पाहिलं पाहिजे आणि ते तुम्ही स्वतःमध्ये स्वीकारलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे. ऋषभ पंत असू दे, जो एवढ्या मोठ्या ॲक्सिडेंटमधून जो पुन्हा स्वतःच्या पायावरती उभा राहिला, नुसता उभा राहिला नाही तर विश्वचषकाच्या भारतीय टीममध्ये तो सिलेक्ट झाला आणि त्याने स्वतःला सिद्ध केलं. त्याचाही वय फार काही नाही आहे, 30च्या आतलाच आहे. म्हणजे आपण जेव्हा तरुण मुलं छोटे मोठे अपघात होतात त्याने खचून जातो, तर ऋषभ पंतकडे बघून हे आपण शिकलं पाहिजे की आपण जर ठरवलं, आपण जर मनाशी निश्चय केला तर काहीही होऊ शकतं. आणि त्यालासुद्धा खरं तर खूप जास्त गोष्टी अशा होत्या, नकारात्मक होत्या, पण त्या नकारात्मकतेच्या भोवऱ्यामध्ये न अडकता त्यातून तो बाहेर पडला. आणि म्हणून ऋषभ पंतकडे बघून छोट्या मोठ्या अपघातांना न घाबरता आपण कसं डील केलं पाहिजे त्याच्याशी हे शिकलं पाहिजे. हार्दिक पंड्याला फायनल जिंकल्यानंतर तो जो रडत होता ते पाहून प्रत्येकाचं हृदय द्रावलं असेल. प्रत्येकाला तेव्हा त्याच्याकडे पाहून त्याच्याबद्दल एक ममता, सहानुभूती वाटली असेल. आणि त्याचं कारण गेल्या 6 महिन्यामध्ये त्याला जे बुईंग केलं जात होतं, त्याला जे ट्रोल केलं जात होतं, आपण पाहिलेलं आहे की आपल्या स्वतःच्याच देशामध्ये आपलेच लोक बसून आपल्याला जेव्हा हुर्रे करतात आणि तेव्हा काय वाटत असेल त्याला, त्याची काय वेदना असेल, ही सगळी ती त्याची वेदना त्याच्या त्या रडण्यामधून जाणवत होती. पण त्याच्यामुळे एक लक्षात घेतलं पाहिजे की अशी माणसं आयुष्यात येतात. तुम्हाला अशा घटना, असे प्रसंग आयुष्यामध्ये घडत असतात की ज्याच्यामध्ये तुम्ही खूप जास्त खचून जाण्याची शक्यता असते. पण हार्दिक पंड्याकडे बघून हे आपण समजलं पाहिजे की ह्या सगळ्या आपल्या आजूबाजूच्या लोकांना ज्यांनी आपल्याला ट्रोल केलेलं आहे किंवा ज्यांनी आपल्याला एकटं पाडलेलं आहे किंवा ज्यांनी आपलं मानसिक खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्या सगळ्यांना तोडीस तोड उत्तर जे जर द्यायचं असेल तर ते तुमच्या कामातून तुम्ही दिलं पाहिजे, ना की तुम्ही स्वतः खचून गेलं पाहिजे. हार्दिक पंड्याकडे बघून हे आपण नक्की शिकलं पाहिजे. विराट कोहली हिरो आहे आणि तो फक्त क्रिकेटर म्हणून मोठा आहे असं नाही, तर तो माणूस म्हणून मोठा आहे हे नेहमी प्रत्येक वेळी जाणवतं. सामना जिंकल्यानंतर तो ज्या पद्धतीने व्हिडिओ कॉलवरती घरच्यांशी बोलत होता, त्याच्या मुलींशी, त्याच्या बायकोशी बोलत होता आणि ते पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की माणसाने कितीही मोठं झालं, कितीही आपण कर्तृत्वाने मोठे झालो तरीसुद्धा आपण आपल्या फॅमिलीला विसरता कामा नये. आपल्या कुटुंबाशी आपली नाळ जोडली गेलीच पाहिजे आणि त्याच्यामुळे नाळ जोडलेली असली पाहिजे, ती आपण तोडता कामा नयेत. विराट कोहलीकडे पाहून हे प्रकर्षाने जाणवलं की हा सगळ्यात सुखी माणूस आहे. का तर 2 मुलींचा बाप म्हणजे क्रिकेटर असूनही, विश्वविजेता असूनही त्याच्यामधला तो मुलींचा बाप जो आहे तो जागा होता, पत्नीचा नवरा जागा होता, आईवडिलांचा मुलगा जागा होता आणि म्हणजे सगळी दुनिया एक तरफ, माझं कुटुंब एक तरफ, ही जी त्याची भावना होती ती पाहून खूप छान वाटलं. तर त्यामुळे तरुण पिढीने हे लक्षात घेण्यासारखं आहे की आपल्या कुटुंबाबरोबर आपली नाळ आपण तोडता कामा नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कॅप्टन रोहित शर्मा जिंकल्यानंतर ज्या पद्धतीने तो आडवं पडला जमिनीवरती आणि त्याची जी भावना होती की तिथली माती त्याने तोंडात टाकली, हे जे ग्राउंडेड राहणं आहे, हे जे जमिनीशी जोडलं जाणं आहे, तो आहेच. म्हणजे त्याच्या इतरही वागणुकीतून आपल्याला जाणवत असतं की तो खूप डाऊन टू अर्थ आहे. पण तरीसुद्धा त्याने जे कृत्य केलं, त्याने ते विश्वचषक तर जिंकलाच, पण 140 कोटी भारतीयांचं हृदय पण त्याने त्यावेळेस जिंकलं. तर ह्या सगळ्यांकडे बघून आपल्याला लक्षात येतं की नुसतं मोठं होणं म्हणजे कर्तृत्वाने मोठं नाही, तर माणूस म्हणून सुद्धा मोठं होता आलं पाहिजे, माणूस म्हणून जगता आलं पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टींनी आपण किती जास्त विचलित होतो आणि किती लगेच आपल्याला त्रास होतो, मानसिकदृष्ट्या आपण खचून जातो. तर अशा वेळेस हे असे सामने पाहावेत, त्याच्यानंतरचा जल्लोष पाहावा. आणि मग म्हणून मी म्हणते की क्रिकेट ही फक्त आपल्यासाठी खेळ नाही आहे, ती एक भावना आहे. ती भावना आपण सगळे गेले महिनाभर जगत होतो. आणि विश्वचषकाचा फायनल पाहताना सूर्यकुमार यादवला विसरून कसं चालेल? त्याने जो कॅच घेतला त्या शेवटच्या ज्या टप्प्यामध्ये, ज्या ओव्हरमध्ये जेव्हा आवश्यकता होती 6 बॉलमध्ये 16 रन, आणि तेव्हा त्याने तो जर 6 गेला असता तर सामना आपल्या हातातून गेला असता. पण हे असं झालं तर काय आणि तसं झालं तर काय, हे कुठलीही गोष्टी डोक्यात न ठेवत्या प्रसंगावधान ठेवून आणि त्यावेळेस 100% आपल्याला जे पुढे काय होईल ते होईल, पण आत्ता मला 100% द्यायचं आहे ही भावना ठेवून त्याने ज्या पद्धतीने तो कॅच घेतला, मला असं वाटतं की गेल्या 4 दिवसामध्ये तो कॅच सर्वाधिक लोकांनी सर्वाधिक वेळेस पाहिलेला असणार आहे. कारण त्याच्यामुळे सूर्यकुमार यादवकडून हे आपण प्रसंगावधान आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये डोकं शांत ठेवून आपली 100% कामाप्रतीची निष्ठा दाखवणं हे आपण शिकलं पाहिजे. आणि म्हणून मी म्हणते की क्रिकेट ही फक्त खेळ नाही आहे, तर ती एक भावना आहे आणि ती भावना आपण जगलो तसं त्यांच्याकडे पाहून हे सगळं शिकण्याची खूप जास्त गरज आहे. सगळ्या तरुणांनी त्यांना फक्त आयडॉल म्हणून त्यांचे फोटोज फक्त न लावता त्यांचं वागणंसुद्धा स्वीकारण्याची गरज आहे. आणि त्यांच्याकडे पाहून आपण आपल्या जीवनामध्ये काय काय बदल करता येईल, आपल्या वागण्यामध्ये, आपली जी मानसिक अवस्था असते ज्याच्यामध्ये आपण खूप जास्त कमकुवत झालेलो असतो, तर अशा वेळेस असे खेळ पाहावेत, असे खेळाडू पाहावेत, त्यांचं वागणं पाहावं आणि त्याच्यामुळे आपल्याला ती जी प्रेरणा हवी असते ती मिळत असते. तर ती प्रेरणा आपण नक्की सगळ्यांनी ह्या क्रिकेटर्सकडून घ्यावी. कालचा सोहळा पाहताना मुंबईवरचं ते त्यांचं जे ओपन बसमधून ते जात असताना त्यांची जी बॉडी लँग्वेज होती, इतके सगळे खेळाडू डाऊन टू अर्थ होते. राहुल द्रविडसारखा माणूस की जो कधी आपण हसताना सुद्धा फारसं पाहत नाही, असा माणूससुद्धा त्या आनंदामध्ये ज्या पद्धतीने सहभागी झालेला होता आणि ते पाहिल्यानंतर आयुष्य हे खूप सुंदर आहे आणि आपण ते भरभरून जगलं पाहिजे. आलेला प्रत्येक क्षण आपण आनंदाने स्वीकारला पाहिजे, जगला पाहिजे, हेच आपल्याला जाणवलं. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर जरूर करा. पुन्हा मी असे नवीन नवीन व्हिडिओज, नवीन नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येतच राहील. तोपर्यंत आपल्या विश्वचषक विजेते क्रिकेट टीमसाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन तर करतेच, पण आपल्या 140 कोटी भारतीयांचंही अभिनंदन करते. आणि जाती, धर्म, सगळ्या व्यवस्था सगळं विसरून एका पातळीवरती येण्याची जी ही भावना आहे ही वारंवार दिसू देत एवढीच इच्छा व्यक्त करते आणि थांबते.